कुनघाडा रै येथील स्वर्गरथाची प्रेतासह हायवेवरून भरारी, एकाचा मृत्यू तर 7 ते 8 जखमी. कुनघाडा फाट्यावरील घटना. चामोर्शी तालुक्यातील कुनघाडा रै येथील ग्रामपंचायतीच्या मालकीचे स्वर्गरथ अंत्यसंस्कारासाठी प्रेत घेऊन हायवे रस्ता पार करून वैनगंगा नदीकडे जात असताना वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वाहन हायवेवरून भरारी घेऊन दुसऱ्या बाजूला थेट शेतात गेल्याने वाहनावरील जवळपास 7 ते 8 लोक किरकोळ जखमी झाले व त्यातील एक अंत्यविधी पूर्ण केल्यानंतर गंभीर जखमी झाल्यामुळे त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले व नंतर गडचिरोली सामान्य रुग्णालयात नेत असताना येवलीजवळ त्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला. सदर घटना कुनघाडा फाट्याजवळ सकाळी 11 वाजता घडली. कुनघाडा रे हे गाव गडचिरोली चामोर्शी हायवेवरून 2 किलोमीटर अंतरावर आहे. कुनघाडा गावापासून वैनगंगा नदी अंदाजे 4 किलोमीटर अंतरावर आहे. ग्रामवासियांना नदीपर्यंत प्रेत नेण्यासाठी अडचण निर्माण होऊ नये म्हणून ग्रामपंचायतीने स्वर्गरथाची व्यवस्था केली. 500 रुपये पावती भरून प्रेत अंत्यविधीसाठी नदीवर नेत असतानाच कुनघाडा येथील प्रभाकर विठोबा वासेकर यांचे निधन झाल्याने MH 33 T 1395 क्रमांकांचे स्वर्गरथ प्रेत घेऊन वैनगंगा नदीवर अंत्यसंस्कारासाठी घेऊन जात असताना वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी हायवेवरून भरारी घेत शेतात पडली. वाहनातील लोक किरकोळ जखमी झाले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ग्रामपंचायतीने वाहन चालवण्यासाठी रोजंदारीवर असलेल्या वाहन चालकाची नेमणूक केली होती. सदर वाहन चालक हा कचरा गाडीचा चालक आहे. त्याला स्वर्गरथ गाडीचा फारसा अनुभव नाही. ग्रामपंचायत प्रशासनाचा निष्काळजीपणा झाला असल्याचा नागरिकांनी आरोप केला आहे. याबाबत ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी कुनघाडकर यांना विचारणा केली असता स्वर्गरथ चालक हा आजारी असल्यामुळे तो रजेवर आहे. पर्यायी चालक म्हणून कचरा वाहन चालकाची पर्यायी व्यवस्था करण्यात आली, परंतु असे होईल अशी वाटले नाही, अशी माहिती त्यांनी दिली. प्रतिनिधी उमेश गजलपेलीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.